हा आहे अंबरनाथ रेल्वे स्थानकातील पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा नवीन पादचारी पूल. चाकरमान्यांचा प्रवास सुरक्षित आणि सुखकर करण्यासाठी, ट्रॅक क्रॉस करताना घडणाऱ्या अपघातांच्या घटना टाळण्यासाठी याची उभारणी करण्यात आली. प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने उभारण्यात आलेल्या पुलाचं अगदी काही महिन्यातच रुपडं पालटलं. पान गुटखा खाऊन मारलेल्या पिचकाऱ्या, प्लास्टिक कचरा, दुर्गंधी यामुळे अक्षरशः काही महिन्यातच या पादचारी पुलाला घरघर लागली. हजारो प्रवाशांचा भार आपल्या खांद्यावर पेलणारा पुलाच्या स्वच्छतेची जबाबदारी सामान्य अंबरनाथकर म्हणून आपल्याला पेलवत नाही का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. अजूनही वेळ गेलेली नाही. आता खरी गरज आहे रेल्वे पादचारी पुलाच्या सुरक्षा आणि स्वच्छतेसाठी सर्वसामान्य अंबरनाथकरांनी एकवटण्याची. तर मित्रांनो, हा होता आपल्या अंबरनाथचा नवीन पादचारी पूल. याची ही दयनीय अवस्था पाहून तुम्हाला काय वाटतं? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो प्रवासी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.